नमस्कार, माझे एक गाणं आहे स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा एक गाणं. स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, घर अंगण परिसर देश राज्य शहर सुंदर छान ठेवा. अस्वच्छतेने रोगराई पसरते, जीवन जीवन धोक्यात येते. म्हणून म्हणून ठेवा ठेवा स्वच्छता ठेवा, म्हणून म्हणून ठेवा ठेवा स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, शहाणपण ठेवा समजदारपण ठेवा, शहाणपण ठेवा समजदारपण ठेवा, मन नियत विचार सुंदर ठेवा, जागोजागी प्रत्येक जागी निर्मळता ठेवा, ठेवा ठेवा स्वच्छता ठेवा, बोलण्यात वागण्यात राहण्यात कृतीत व्यवहारात स्वच्छता ठेवा, बोलण्यात वागण्यात राहण्यात कृतीत व्यवहारात स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा. कुठेही कचरा टाकून कुठेही घाण करून पान गुटखा खाऊन कुठेही थुंकून, कुठेही कचरा टाकून कुठेही घाण करून पान गुटखा खाऊन कुठेही थुंकून रोगराईस नका आमंत्रण देऊ, डासाची रोग जंतूची नका निर्मिती करू. भान ठेवा आरोग्य टिकून ठेवा, भान ठेवा आरोग्य टिकून ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा. अस्वच्छता ठेवल्याने कुठेही घाण केल्याने कचरा कुठेही फेकल्याने टाकल्याने, अस्वच्छता ठेवल्याने कुठेही घाण केल्याने कचरा कुठेही फेकल्याने टाकल्याने घर अंगण परिसर शहर राज्य देश रोगराईने ग्रासते. भरमसाठ डासाची जंतूची उत्पत्ती होते, भरमसाठ डासाची जंतूची उत्पत्ती होते. म्हणून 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 स्वच्छता ठेवा, ज्ञानबुद्धीचा चांगला वापर करा, सर्वत्र सर्वत्र स्वच्छता ठेवा, सुंदरता ठेवा. म्हणून म्हणून स्वच्छता ठेवा, ज्ञानबुद्धीचा चांगला वापर करा, सर्वत्र सर्वत्र स्वच्छता सुंदरता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा. स्वच्छतेने निर्मळतेने मंथन सुंदर होते, आरोग्य टिकून राहते. स्वच्छतेने निर्मळतेने मंथन सुंदर होते, आरोग्य टिकून राहते, कार्यात कामात भरगच्च यश मिळते, मन लागते मस्त करमते, जीवन जीवन सुंदरा सुंदर भव्य दिव्य होते. मनात बसवा ठाम निश्चय करा, स्वच्छता स्वच्छता तुम्ही स्वच्छता ठेवा, स्वच्छता स्वच्छता तुम्ही स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा निर्मळता ठेवा.
ओला कचरा असो या कोरडा कचरा असो या कोणताही कचरा असो, ओला कचरा असो या कोरडा कचरा असो या कोणताही कचरा असो, टाका टाका कचरा कुंडीत टाका, रस्त्यावर डिवायडरवर कुठेही नका टाका. ठेवा ठेवा शहाणपण समजदारपण ठेवा, ठेवा ठेवा शहाणपण समजदारपण ठेवा. स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा. विचार करा, तुम्ही चांगला विचार करा, जाणीव ठेवा, सावधानता ठेवा. विचार करा, तुम्ही चांगला विचार करा, जाणीव ठेवा, सावधानता ठेवा. उपदेश तुमचा हेतू तुमचा सुंदर छान उत्तम ठेवा. उपदेश तुमचा हेतू तुमचा सुंदर छान उत्तम ठेवा. स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा. घर अंगण परिसर देश राज्य शहर सुंदर छान ठेवा. अस्वच्छतेने रोगराई पसरते, जीवन जीवन धोक्यात येते. म्हणून म्हणून ठेवा ठेवा स्वच्छता ठेवा, म्हणून म्हणून ठेवा ठेवा स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा, स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.